गुरूपौर्णिमा काही दिवसांवर आली आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी देवाला काही नैवेद्य गोडाचा अर्पण करण्याचा विचार करत असाल तर असे मस्त रवाळ आणि तितकेच दाणेदार सोप्या पद्धतीने चणाडाळीचे लाडू कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे लाडू तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्याचबरोबर एकवीस लाडूंचं अचूक प्रमाण सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सहज सोप्या पद्धतीने कोणीही करू शकेल इतके दाणेदार चणाडाळीचे लाडू कसे बनवायचे ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. चणाडाळीचे दाणेदार लाडू बनवण्यासाठी इथे मी भिजवलेली चणाडाळ घेतली आहे. ही चणाडाळ मी वजनामध्ये पाव किलो एवढी घेतलेली आणि मेजरमेंट कपाने म्हणाल तर सव्वा कप एवढी चणाडाळ मी इथे वापरली आहे. ही चणाडाळ सुरुवातीला दोन ते तीन पा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि त्यानंतर दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. चणाडाळ छान भिजली गेली की एखाद्या चाळणीवर काढायची आणि त्यामधील संपूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. दोन ते तीन तासानंतर तुम्ही बघू शकता चणाडाळ व्यवस्थित भिजली जाते. नखांनी अशी तोडायला गेलात ती सहज तुटली जाते. तुम्हाला हे लाडू सकाळी बनवायचे असतील तर रात्रभर देखील चणाडाळ भिजवू शकता. फक्त भिजवल्यानंतर चाळणीवर काढायची आणि संपूर्ण त्यामधून पाणी काढून टाकायचं. आता ही चणाडाळ आपल्याला मिक्सरमध्ये घालायची आहे. फार घालायची नाही, मिक्सर अगदी गच्च भरून थोडी थोडी घालायची आहे. मी इथे साधारण अर्धी चणाडाळ घातली आहे आणि मिक्सरचं झाकण लावून आपल्याला चणाडाळ चांगली बारीक करून घ्यायची आहे. लागलंच तर फक्त एखाद चमचा आपल्याला पाणी वापरायचं आहे. जेवढं पाणी कमी घालाल तेवढी चणाडाळ शिजायला फार कमी वेळ लागेल आणि जेवढं जास्त पाणी घालाल तेवढी शिजायला ती जास्त वेळ लागेल. ही बघा, इथे मी चणाडाळ कशी बारीक करून घेतली, अगदी मस्त पेस्ट तयार केली आहे. फार पाणी घालायचं नाही, मिक्सर चालू बंद करायचा आणि मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा चणाडाळ वाटून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित वाटली जाते. आता ही वाटलेली चणाडाळ एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे आणि उरलेली जी चणाडाळ आहे ती सुद्धा याच पद्धतीने मिक्सर चालू बंद करून बारीक वाटून घेणार आहे. थोडी थोडी करून इथे मी संपूर्ण चणाडाळ वाटून घेतली आहे. आता गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि मेजरमेंट कपाचा अर्धा कप भरून इथे साजूक तूप घालायचं आहे. मी मेजरमेंट कपचा सव्वा कप एवढी चणाडाळ घेतलेली, त्यासाठी अर्धा कप साजूक तूप पुरे होतं. एकदा तूप चांगलं वितळलं गेलं आणि व्यवस्थित असं गरम झालं की लगेचच आपण जी वाटून घेतलेली चणाडाळची पेस्ट आहे ती ह्यामध्ये सोडायची आहे. मी दाखवते त्याप्रमाणे अगदी छोटे छोटे गोळे ह्यामध्ये सोडायचे आहेत. जसे मुटके आपण करतो अगदी त्याप्रमाणे छोटे मुटके यामध्ये सोडायचे आहेत. अशा प्रकारे मुटके करून आपण तुपामध्ये तळले की ते व्यवस्थित आतपर्यंत चणाडाळ तळली जाते, अजिबात कुठेही कच्ची राहत नाही. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटं एका बाजूने हे मुटके आपल्याला तळून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनिटांनंतर एका बाजूने व्यवस्थित असे तळले गेले की एखाद्या झाऱ्याने हे आपल्याला उलटवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घ्यायचे आहेत.
जोपर्यंत हे मस्त सुंदर सोनेरी रंगावर तळले जात नाहीत आणि कुरकुरीत होत नाहीत तोपर्यंत आपल्याला चांगले पुढचे तीन ते चार मिनिटं तळून घ्यायचे आहेत. पुढच्या तीन चार मिनिटातच तुम्ही बघू शकता सुंदर सोनेरी रंग आला आहे आणि तितकेच कुरकुरीत झाले आहे. असे झाले व्यवस्थित तळले गेले की लगेचच झाऱ्याने हे आपल्याला पूर्णपणे तूप निथळवून काढून घ्यायचे आहेत.
आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल किती मस्त आणि कुरकुरीत हे झाले आहे.
डायरेक्ट जर साजूक तुपामध्ये तुम्ही चणा डाळ भिजवलेली भाजायला गेलात तर फार वेळ लागतो आणि हातसुद्धा खूप दुखले जातात. त्यामुळेच अशा सोप्या पद्धतीने भिजवलेल्या चणा डाळीचे गोळे बनवायचे आणि ते तुपामध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. उरलेल्या चणा डाळीचं जे मिश्रण आहे त्याचे सुद्धा अशाच पद्धतीने मी मुटके तुपामध्ये कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूनी सुंदर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. इथे मी संपूर्ण चणा डाळ बघू शकता सोनेरी रंगावर तळून घेतली आहे. आता हे मुटके आहेत ते आपल्याला असे छोटे छोटे तुकड्यांमध्ये विभागून घ्यायचे आहेत. त्याचे छोटे तुकडे करायचे म्हणजे त्यामध्ये असलेली वाफ लवकर निघते आणि हे लवकर थंड होतात. आपण दोन्ही बाजूनी तीन तीन चार चार मिनिटं आलटून पालटून हे मुटके शिजवून घेतल्यामुळे तुम्ही बघू शकता आतपर्यंत चणा डाळ कशी शिजली गेली आहे. पूर्णपणे हे मुटके गार झाल्यावर हे मुटके आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे घालायचे आहेत आणि मिक्सरचं झाकण लावून मिक्सर चालू बंद करून आपल्याला ही चणा डाळ वाटून घ्यायची आहे. बघू शकता इथे तुम्ही किती मस्त टेक्स्चर आला आहे. जशी एखादी मोतीचूर लाडूची बारीक बुंदी असते अगदी त्याचप्रमाणे हे टेक्स्चर आलं आहे. अशाच पद्धतीने उरलेली सर्व तळलेली चणा डाळ सुद्धा मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. आता मगाशी जे कढईमध्ये आपण चणा डाळ तळून घेतलेली त्याचं उरलेलं तूप आहे त्यामध्ये काही मी सुकामेवा घालणार आहे. इथे मी काजू, बदाम, पिस्ते आणि बेदाणे घातले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सुकामेवा घालू शकता. नाही घातलात सुकामेवा तरीही काही हरकत नाही, असेच लाडू बनवू शकता. आता गॅसची आच मंद करून खमंग कुरकुरीत होईपर्यंत एखाद दोन मिनटं हा सुकामेवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदा व्यवस्थित असा सुकामेवा परतला गेला की आपण जे मिक्सरला मिश्रण वाटून घेतलं आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि मंद आचेवर फक्त एखाद दोन मिनटं या तुपासोबत आणि सुक्या मेव्यासोबत हा चुरमा आपल्याला परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतलं गेलं की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा चुरमा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता तीच कढई मी पुन्हा एकदा गॅसवर ठेवली आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपचा पाऊण कप आणि वजनामध्ये दोनशे ग्रॅम एवढी मी साखर घातली आहे. तुम्हाला जास्तीचे गोडाचे लाडू हवे असतील तर पाव किलो चणा डाळ घेतलेली त्यासाठी पाव किलो एवढी साखर वापरू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला पाऊण कपाच्या निम्म म्हणजे अर्धा कपापेक्षा थोडंसं कमी इथे मी पाणी घालणार आहे. आता गॅसची आच मध्यम करायची आहे आणि पुढच्या दोन मिनिटं आपल्याला ही साखर व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे. एकदा एक दोन मिनिटात साखर विरघळली गेली की लगेचच गॅसची आच मंद करायची आहे आणि आणखीन दोन मिनिटं ही आपल्याला साखर शिजवून घ्यायची आहे.
पुढच्या दोन मिनिटातच तुम्ही बघू शकता व्यवस्थित साखरेचा पाक तयार झाला आहे. आता हा पाक तयार झाला आहे की नाही हे ओळखण्यासाठी झाऱ्यावरून असा पाक खाली सोडायचा आणि शेवटचा थेंब पडेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. शेवटचा थेंब पडताना तुम्ही बघू शकता असा तो ताणला जातोय, म्हणजे त्याला एक तार सुटली आहे. किंवा थोडासा थंड करून घ्यायचा आणि बोटाने असा चेक करायचा. हे बघा, दोन बोटांच्या मध्यभागी थोडीशी अशी हलकीशी तार येते. एक तारी दोन तारी पाक करायचं म्हटलं की बहुतेकांना टेन्शन येतं, पण मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही करा. एकदा मध्यम आचेवर साखर पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आणि त्यानंतर गॅस मंद करून पुढचे दोन मिनटं आपल्याला फक्त साखर शिजवून घ्यायची आहे. एवढं केलं तरी एक तारी पाक तयार होईल. यापेक्षा जास्त पाक आपल्याला शिजवायचा नाही. गॅस लगेचच बंद करून घ्यायचा आणि यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून ती सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आणि लगेचच तयार जो चुरमा आहे तो यामध्ये घालायचा आणि तो सुद्धा व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा. आता लगेचच ह्यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटासाठी हे असंच मुरू द्यायचं, म्हणजे साखरेचा पाक सर्व यामध्ये शोषला जाईल आणि व्यवस्थित लाडू गोड बनतील. इथे पाच मिनिटं झाली आहेत. आता लगेचच मी झाकण काढून घेते. बघू शकता सर्व साखरेचा पाक यामध्ये व्यवस्थित मुरला गेला आहे. आता झाऱ्याने पुन्हा हे असं थोडंसं वरखाली करून घ्यायचं, मिसळून घ्यायचं सर्व मिश्रण. आणि इथे मिश्रण आता कोमटसुद्धा झालं आहे, फार गरम नाही. आता लगेचच आपण ह्याचे लाडू वळून घेऊयात. सुरुवातीला पहिला लाडू वळताना हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे हा चुरमा हाताला चिकटला जात नाही. व्यवस्थित असे तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लाडू वळून घेऊ शकता, लहान किंवा मोठ्या आकाराचे. मी आज मध्यम आकाराचे लाडू बनवून घेते. बघू शकता बोलता बोलता पहिला लाडूसुद्धा तयार झाला आहे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी आज एकवीस लाडूंचं अचूक प्रमाण तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे शक्यतो मध्यम आकाराचेच लाडू वळा, म्हणजे बरोबर ते एकवीस तयार होतात. इथे बघू शकता आपले मस्त असे चणा डाळीचे रवाळ आणि तितकेच दाणेदार रसरशीत असे लाडू तयार झाले आहेत. अशाच पद्धतीने उरलेले सर्व लाडू मी इथे वळून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, Preshita's Kitchen सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे बघू शकता मी सर्वच्या सर्व लाडू वळून घेतले आहेत आणि बरोबर एकवीस लाडू तयार झाले आहेत. हा लाडू मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, पण तोडून दाखवणार नाही, कारण मला तो नैवेद्याला अर्पण करायचा आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने लाडू करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन recipe सह. धन्यवाद.